भूपकार वानरांचा नाद स्वर गंधर्वांचा, नित्य गजर अप्सरांचा श्रीरामाच्या निज विराजी. भूपकार वानरांचा नाद स्वर गंधर्वांचा, नित्य गजर अप्सरांचा श्रीरामाच्या निजराजी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो ग्रंथकर्ते एकनाथ महाराज पावन पवित्र असलेली ही रामकथा सांगत असताना सांगू लागले, ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी आपले गुरुवर्य वशिष्ठ गुरु यांच्या आज्ञेप्रमाणे राजा भरताला युवराजपदाचा राज्याभिषेक केला आणि ज्या वेळेस भरताला राज्याभिषेक केला त्यावेळेस सर्वांना आनंदी आनंद झाला. स्वर्गामधले देव फुलांचा वर्षाव करून त्या भरत राजा झाला म्हणून आनंद व्यक्त करू लागले, दुदुंबे वाजू लागले, अप्सरा गायन नृत्य करून आनंद व्यक्त करू लागले, गण गंधर्व गायन करून राजा भरत झाला म्हणून आपला आनंद व्यक्त करू लागले. असा असणारा भरताचा राज्याभिषेक झाल्यावर सर्वांना आनंदी आनंद झाला आणि ती सुंदर कथा ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
देवभक्तांच्या अभिषेकी सूर सिद्ध नागलोकी, आनंदमय त्रिलोकी सत्यलोकी आनंद.
अहो त्या अयोध्येमध्ये देवादिदेव प्रभू रामचंद्र आणि भक्त शिरोमणी असलेला भरत देवाचा राज्याभिषेक झाला आणि देवाचा जसा राज्याभिषेक झाला तसाच देवाच्या भक्ताचाही युवराजपदाचा राज्याभिषेक झाला आणि त्या दोघांच्या राज्याभिषेकाच्या नंतर सर्वांना आनंद झाला. स्वर्गात आनंद, पाताळात आनंद, नागलोकामध्ये आनंद, या पूर्ण चराचरामध्ये आनंद झाला आणि प्रभू रामचंद्राच्या नावाच्या जय जयकारानं हे दुमदुमून गेलेली पृथ्वी.
राम नामाच्या निज गजरी आनंद कोंदलांबरी, कैलासी सत्यलोकवरी वैकुंठावरी नाद भरला.
आणि ज्या वेळेस मग प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक झाला आणि जय जयकार झाला, जय जयकारानं त्रिभुवन दुमदुमून गेलं, स्वर्गात आवाज गेला, जिकडं तिकडं प्रभू रामचंद्राच्या नावाचा जय जयकार झाला आणि त्याचा जो नाद आहे तो नाद या त्रिभुवनामध्ये भरून दुमदुमून गेलेला आहे.
ब्रह्मांड नाद भरला पूर्ण, नादे भरले औरण, चालिले स्वानंद जीवन, अभिषेक पूर्ण तेने केला.
मग ज्या वेळेस त्या भरताचा राज्याभिषेक झाला, प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक झाला, त्यावेळेस सर्वांना आनंद झाला आणि आनंदानं देवानी जय जयकार केला. या स्वर्गात आनंदानं दुमदुम गेलं, हे पृथ्वीही दुमदुमून गेली. असा असणारा सर्वांनी आनंद झाला आणि सर्वांनी जय जयकार केला.
श्रीराम स्वानंदाची मूर्ती, स्वानंद अभिषेक रघुपती, स्वानंदमय त्रिजगती, श्री रघुपती निजराज्ये.
मग प्रभू रामचंद्र हे देवादिदेव आहेत आणि ते स्वानंदाचे जनक आहेत. त्या प्रभू रामचंद्राचा ज्यावेळेस राज्याभिषेक झाला त्यावेळेस सर्वांना आनंदी आनंद झाला. प्रभू रामचंद्रांनी सर्वांना आनंद दिला. अशी असणारी राज्याभिषेकाची कथा, राज्याभिषेक त्या अयोध्या नगरीमध्ये पार पडला आणि सर्वांना आनंदी आनंद झाले.
दुरात्मा रावण वंदी घातले सुरगण, तो एकची बाणे निर्दाळून सुरगण सोडविले.
मग त्या असणारे प्रभू रामचंद्र होते, त्या प्रभू रामचंद्रानी दुर्बुद्धी असलेला अहम रावण मारला. देवान 33 कोटी देव त्या राजा रावणाच्या बंदीत होते, त्यांना बंदीतून सोडविलं आणि आपण आपल्या जागेवर त्यांची स्थापना केली. अशी असणाऱ्या प्रभू रामचंद्राला त्या अयोध्या नगरीमध्ये राज्याभिषेक झालेला आहे.